नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. फार्मर आयडी जनरेट असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान वर्ग करण्याची कारवाई सुरू झालेली आहे. होय, एक महत्त्वपूर्ण अपडेट हाती आलेली आहे. ही अपडेट आहे अहिल्यानगर येथील. होय, नैसर्गिक आपत्ती अनुदान वाटपाबाबत एक महत्त्वाची माहिती आहे. आपल्या खात्यात अनुदान जमा झाले आहे का, जाणून घ्या आपली स्थिती. अनुदान जमा झाले. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी व eKYC पूर्ण असून DBTवरील माहितीशी जी जुळली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा झालेले आहे. इन प्रोग्रेस, ज्या शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅक फार्मर आयडी जनरेट झाले आहेत व केंद्र शासनाकडे पाठवलेली माहिती सुसंगत आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान वर्ग करण्याची कारवाई सुरू आहे. आता eKYC pending, ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी अद्याप पूर्ण नाही त्यांची नावे eKYC पेंडिंगमध्ये दर्शवली जात आहेत. अशा शेतकऱ्यांनी त्वरित ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करून eKYC पूर्ण करावी. आता आव्हान काय आहे शेतकऱ्यांना? ज्या शेतकऱ्यांनी अजून ॲग्रीस्टॅक नोंदणी केलेली नाही त्यांनी तात्काळ नोंदणी करून अनुदानाचा लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.